नाशिक जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या पावसात शेतकऱ्यांची अक्षरशः पिके वाहून गेली, तर विहिरीत धबधब्यासारखं पाणी जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. या पावसानं शेतकऱ्यांची मोठं नुकसान झालंय. येवला तालुक्यातील पांजरवाडी येथील भगत वस्तीवर हा ढगफुटी सदृश पाऊस झालाय. 2 तास झालेल्या पावसानं परिसरात पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे याआधी देखील पांजरवाडी शिवारात मोठा पाऊस पडलाय. दुसरीकडे येवला तालुक्यातील गुजरखेडे येथे देखील मुसळधार पाऊस झालाय. या पावसात शेतातील पाणी धबधब्याच्या स्वरूपात विहिरीत जाताना आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. कुसूरगाव परिसरात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे पांजरवाडी, गुजरखेडे, कुसूर या गाव परिसरामध्ये शेतात पाणीच पाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. या पावसानं नुकसान झालं असलं तरी बळीराजा मात्र सुखावलाय. असेच धरणांविषयक व पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.